पुष्पराज चौक येथे अज्ञात वाहनाच्या धडकेत 57 वर्षीय वृद्ध जखमी झाले. धडक देऊन पळून गेलेल्या वाहन चालकावर विश्रामबाग पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी सौरभ प्रदीप कुमार पाटील वय 27 राहणार बालाजीनगर कुपवाड यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादींचे वडील प्रदीप कुमार बाळासो पाटील वय 57 हे 11 नोव्हेंबर रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या ताब्यातील MH 09 W 1002 या हिरो होंडा CD 100 मोटरसायकलवरून एकटेच कोल्हापूर जिल्ह्यातील कवटेसार येथील शाळेवर कामासाठी जात असताना पुष्पराज चौक ते ST stand Sangli जाणाऱ्या रोडवर कुणीतरी अज्ञात वाहन चालकाने भरधाव वेगात वाहन चालवून फिर्यादींचे वडिलांचे मोटरसायकलला जोरात धडक दिली. या अपघातात ते गंभीर स्वरूपात जखमी झाले आहेत. अपघात करून अज्ञात वाहनचालक त्याचे वाहन घेऊन पळून गेलेला आहे. म्हणून फिर्यादींनी विश्रामबाग पोलिसात तक्रार दिली असून अज्ञात वाहन चालकाविरोधात 13 नोव्हेंबर रोजी दुपारी 1:45 वाजता गुन्हा दाखल केला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.